मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रतकथा, गर्वाचा अंत, नम्रतेचा विजय आणि देवीचा सर्वांसाठी जीवनधडा. मार्गशीर्ष महिना म्हणजे महालक्ष्मी देवीचा सर्वात पवित्र काळ. या महिन्यात केलेले महालक्ष्मी व्रत घरात शांती, समाधान आणि समृद्धी आणते. अशी ही आजची कथा राणी सुरतचंद्रिकेच्या गर्वाची, श्यामबालेच्या भक्तीची आणि देवीच्या आश्चर्यकारक कृपेची. द्वापार युगात सौराष्ट्रावर भद्रश्रवा नावाचा धर्मप्रिय राजा राज्य करीत होता. त्याची राणी सुरतचंद्रिका रूपवती, सुलक्षणी, पण मनात थोडासा गर्व असलेली. त्यांना 7 पुत्र आणि एक लाडकी कन्या होती, श्यामबाला. एके दिवशी महालक्ष्मी देवीने विचार केला, गर्विष्ठ मनात माझा वास नसतो, या घराला खरा धडा देणे गरजेचे आहे. मग देवीने म्हातारीचे रूप धारण केले. फाटक्या वस्त्रात, हातात काठी आणि राजवाड्याच्या दाराशी आली. दासीने म्हातारीला पाहून नम्रतेने विचारपूस केली. मी कमलाबाई, तुझ्या राणीला भेटायला आले, म्हातारी म्हणाली. दासीने तिला पाणी दिलं, नमस्कार केला. तेवढ्यात राणी सुरतचंद्रिका आली. तिने म्हातारीकडे एक कटाक्ष टाकला आणि कडक शब्दात म्हणाली, कोण आहेस तू? हा राजवाडा आहे, लगेच निघ इथून. राणीने देवीला अपमानित करून हाकलून दिलं. देवी मागे वळाली, मात्र त्या क्षणी राजकन्या श्यामबाला धावत आली. ती म्हातारी समोर वाकून नम्रतेने म्हणाली, आई चुकली आजी, तुम्ही तिला क्षमा करा. श्यामबालेच्या भक्तिभावाने देवी प्रसन्न झाली. तिने तिला मार्गशीर्षातील महालक्ष्मी व्रताची दीक्षा दिली. हे व्रत जो मनोभावे करतो त्याच्या घरात मी कायम नांदते. श्यामबालेने प्रत्येक गुरुवारी व्रत केले, शेवटी उद्यापनही केले. काही दिवसात तिचा विवाह राजकुमार मालाधराशी झाला. तिच्या जीवनात सुखशांती, समृद्धी उमलली. दासीने व्रत केल्याने तिचे दारिद्र्य नाहीसे झाले. उलट राणीच्या घरी वाईट दिवस सुरू झाले. राज्य गेले, संपत्ती नाहीशी झाली, घरात दुःखाचे सावट पसरले. गर्वामुळे देवीचा आशीर्वाद दूर गेला होता. राजा भद्रश्रवा मुलीकडे गेला. श्यामबालेने पूर्ण मानाने त्यांचे स्वागत केले आणि धनाने भरलेला एक हंडा दिला. पण घरी पोहोचताच तो हंडा उघडला तर आत फक्त कोळसेच. महालक्ष्मीची अवकृपा हे स्पष्ट होते. नंतर राणी सुरतचंद्रिकाही मुलीकडे आली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने स्वतः तिच्याकडून व्रत करून घेतले. काही दिवसातच त्यांचे पूर्वीचे वैभव परत आले. शांती, समाधान, समृद्धी परत घरात स्थिरावली.
त्यानंतर श्यामबाला माहेरी गेली. माहेरून परतताना श्यामबाला एक हंडा घेऊन आली. हंडा भरलेला मिठाने. दुसऱ्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी ठेवले. जेवण बेचव झाले. त्यावेळी श्यामबाला पतीला थोडे मीठ देत म्हणाली, जसं मीठ नसताना अन्नाला चव नसते, तसंच नम्रता नसताना आयुष्य बेचव होतं. गर्व वाढला तर वैभव टिकत नाही आणि संकट काळात देवीने दिलेली मदत विसरलो तर सुख कायम राहत नाही. यातून आपल्याला एक सुंदर आणि शक्तिशाली शिकवण मिळते, ती म्हणजे गर्व कधीही करायचा नाही. संपत्ती आली म्हणून अहंकार वाढवू नये. देवाने संकटात केलेली मदत विसरू नये आणि सुख आलं म्हणून चांगले कर्म सोडू नये, कारण गर्व नेहमी पतनाकडेच नेतो.